नमस्कार. सर्व साधक आणि बंधू भगिनींना माझा साष्टांग नमस्कार. आज मी तुम्हाला माझा एक वैयक्तिक अनुभव शेअर करणार आहे. 2018 साली आम्ही तिघंजणं बिस्तनहट्टी या बेळगावजवळ, बेळगाव अळणावर रोडजवळ असलेल्या एका छोट्या गावामध्ये गेलो होतो. तिथे मारुती मंदिर आहे, बिस्तनहट्टीचं मारुती मंदिर. बाजूने रेल्वे लाईन जाते. सुंदर असं मंदिर आहे. भले मोठे पिंपळाचे वृक्ष आजूबाजूला आहेत. असं सुंदर वातावरण आहे. आणि त्या मारुती मंदिराच्या बाजूला दांडेली फॉरेस्टची बॉर्डर आहे, म्हणजे दांडेली फॉरेस्ट तिथून सुरू होतं असं ते एकंदरीत वातावरण आहे. फार सुंदर अशी जागा आहे. तर तिथे 3 दिवसासाठी म्हणून आम्ही गेलो होतो. 3 दिवस रामायणाचं वाचन झालं आणि रामायणाचं वाचनाबरोबर रोजचे संकल्प होते की प्रदक्षिणा करायची, घालायची, त्यानंतर रामायणाचं वाचन करायचं, त्याच्यानंतर नामस्मरण करायचं, असे 3 दिवसाचे वेगवेगळे संकल्प होते. मग रोज सकाळी उठून रामायणाचं प्रथम वाचन करून घ्यायचं, त्याच्यानंतर मारुतीरायांना प्रदक्षिणा घालायच्या आणि मग संध्याकाळच्या वेळेला, संध्याकाळी 4 वाजल्यापासून साधारणतः 7:30-8 वाजेपर्यंत, कारण जंगलाचा भाग आहे, त्यानंतर त्याच्या पुढे करून काही चालणार नाही आहे, त्यामुळे 7:30 वाजेपर्यंत मॅक्सिमम तिथे देवळामध्ये बसून देवाला पणत्या वगैरे लावून सुंदर असं संध्याकाळपर्यंत नामस्मरण करून आम्ही शेजारीच असलेल्या खोलीमध्ये आतमध्ये जायचं. त्याच्यानंतर बाहेर यायचं नाही, कारण काय जंगली प्राणी वगैरे तिथे भरपूर प्रमाणामध्ये आहेत किंवा ते येतात तिथे. आम्ही 3 दिवस तिथे वास्तव्य असताना तिथे अस्वलांचा रात्रीचा वावर हा आजूबाजूला होता. तर असा हे 3 दिवसाचा हा संकल्प आपला चाललेला होता. आता या 3 दिवसाच्या संकल्पामध्ये नामस्मरण जे काही आहे ते नामस्मरण संध्याकाळच्या वेळेला, नामस्मरणाची ताकद काय असते हे आम्हाला तिसऱ्या दिवशी जायच्या वेळेला आम्हाला कळालं बरं, की नामस्मरणाची ताकद काय असते, नामस्मरण काय काय घडवून आणू शकतं. तर नामस्मरणाची ताकद ही खूप मोठी आहे मंडळी. आम्ही रामायणाचं वाचन केलं, प्रदक्षिणांचा संकल्प होता आणि नामस्मरण. तर या नामस्मरणाच्या सवयीमुळे किंवा नामस्मरणाच्या ताकदीमुळे आम्ही तिसऱ्या दिवशी त्याचा अनुभव कसा घेता आला, तर तिसऱ्या दिवशी आम्ही तिघांपुरताच भात थोडासा तयार केला की काय करावं आता या जंगलासारख्या भागामध्ये काय करावं, तर भात तयार केला. आणि तो पुलिओग्रे म्हणून भात असतो थोडासा आपला, कोणी तिरुपती बालाजीला जर कोणी गेला असेल तर तिथेही तो प्रसाद म्हणून असतो. तर तिथे कर्नाटकातला भाग आहे, तर तिथे आम्हाला तिथे जवळ आळणावर जवळ असलेल्या एका दुकानामध्ये त्याचेच मसाले मिळाले होते, त्यामुळे तोच मसाला आम्ही घेऊन आलो. त्याचा भात वगैरे तयार केला. बरोबर शेगडी आणली होती, छोटीशी बारीक आपली 5 किलोची शेगडी असते ना, तशी गाडीमध्ये घालून ती शेगडी घेऊन आलो होतो. आणि त्याच शेगडीवरती तो भात वगैरे तयार झाला. आणि तिघांपुरेसा भात आहे. तिघांपुरेसा भातामध्ये एक द्रोण घेतला, मारुतीरायांना नैवेद्यासाठी म्हणून समोर ठेवला. बाकीचा भात जो काही आहे हा तिघं आम्ही वाटून खाणार अशी ती परिस्थिती आहे. आणि सांगता आहे आता या सगळ्याची. तर मारुतरायांना मनातून प्रार्थना केली की मारुतराय जर पुण्यात असतो, घरी असतो, अशा काही रामायणाच्या जपाच्या सांगतेला कोणाला तरी बोलवलं असतं, म्हणजे ब्राह्मण जेवायला आले असते, मेहुण घातलं असतं, मित्रमंडळी जेवायला आले असते, कोणीतरी आलं असतं. तर आता एवढ्या जंगलासारख्या भागामध्ये कोण येणार? हे कोणाच्या तरी मुखात हा जर अन्न गेलं असतं तर फार बरं वाटलं असतं, असं मनामध्ये संकल्प फक्त मारुतीरायांच्या समोर बोलून दाखवला. एक 15-20 मिनटं मध्ये गेले असतील. माझे मी 11 प्रदक्षिणा घालत होतो. 11 प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर मी खाली उतरलो आणि एक 15-20 मिनटं मध्ये गेले असतील फक्त. त्या 15-20 मिनटामध्ये रेल्वे लाईनवर काम करणारे जे कामगार होते त्यातले 2 कामगार तिथे आले. ते म्हणाले की आम्हाला प्यायला पाणी फक्त मिळेल का? तिथे हापसा होता, त्या हापशाचं पाणी त्यांनी घेतलं. मी त्यांना म्हटलं की थोडासा प्रसाद घेणार का? आज असं असं रामायण 3 दिवस वाचलेलं आहे, जपाची सांगता आहे, तर थोडासा प्रसाद तुम्ही घ्याल का, असं त्यांना मी प्रश्न विचारला. तर त्यांनी हो म्हणून सांगितलं. तर त्यांनी थोडासा प्रसाद घेतला. मग त्यांनी ही गोष्ट जाऊन आता त्यातला एक जण प्रसाद घेऊन गेला, पण त्यांनी ही गोष्ट जाऊन तिथल्या त्यांच्या सहकाऱ्यांना सांगितली की अरे मारुती मंदिरामध्ये रामायणाच्या सांगतेचा प्रसाद वाटतात, तर तू तिथे अवश्य जा. म्हणून जवळपास 15-20 जणं त्याच्यानंतर आले, पोटभर भात खाल्ला. मी त्यांना भात वाढतोय बरं, तेव्हाही मला लक्षात आलं नाही. भात वाढतोय, सगळेजण पोटभर भात खातायत आणि पोटभर वगैरे भात खाऊन ज्या वेळेला आता 15व्या 20व्या माणसानंतर मला लक्षात आलं की अरे आता आपल्यासाठी म्हणून काही उरलं नसेल तर आता आपण एक काम करूया, मारुतीरायांच्या समोर आपण बाऊल ठेवला होता, त्या बाऊलमधला आपण घेऊयात असं म्हणून मी आतमध्ये कुकरमधला भात एका डब्यामध्ये काढून घेत होतो आणि डब्यातनं वाढत होतो. आता पत्रावळ्या आपल्याकडे जशा पळसाच्या पानाच्या पत्रावळ्या असतात तशा पत्रावळ्याबरोबर नेलं होतं, त्यामुळे त्या पत्रावळ्यांवरतीच तिथे भात मी त्यांना वाढला होता. बरं, म्हणजे काय ताकद असू शकते, संतांची ताकद काय असते, नामस्मरणाची ताकद काय असते. ते जे क्षेत्र आहे व्यासराज तीर्थ म्हणून तीर्थसंप्रदायामध्ये मोठे संत होऊन गेले, त्यांनी स्थापन केलेले ते मारुतीराय आहेत. त्यामुळे त्या मारुतीरायांची शक्ती काय असते, आपल्याकडे जसे 11 मारुती आहेत ना, समर्थ स्थापित 11 मारुती आहेत, तसेच तिकडे व्यासराज तीर्थांनी कर्नाटक भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मारुतींची स्थापना, म्हणजे आपल्याकडे जशी 11 मारुतींची स्थापना आहे तशीच तिकडे यांनी मारुतीरायांची स्थापना केलेली आहे. तर त्यापैकी ते एक मारुतीराय आहेत. आणि सुंदर असं ते मंदिर सगळं, ते सगळं शक्तीच खूप सुंदर आहे हो. आणि अशा याच्यामध्ये मला असं लक्षात आलं की ज्यावेळेला मी कुकरमधनं भात काढत होतो किंवा त्या डब्यातनं भात काढत होतो आणि त्या याच्यामध्ये मी जेव्हा जाऊन बघितलं त्यावेळेला तितकाच भात शिल्लक होता जितका आम्ही 3 जणांसाठी म्हणून केला होता. आणि जेवले होते 15 ते 20 जण, 15 ते 20 जण. तिथून मला पुढे हुबळीला जायचं होतं आणि हुबळीवरून पुढे मी माझ्या कामासाठी म्हणून आणखीन एका ठिकाणी जाणार होतो. पण या 3 दिवसाच्या नामस्मरणाच्या संकल्पामध्ये, 3 दिवसाच्या रामायण वाचनाच्या संकल्पामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे तिसऱ्या दिवशी की मनापासून जर एखादी भगवंताची सेवा केली तर तिथे काहीही कमी पडत नाही. सगळं जे काही आहे ते भरभरून भरभरून भरभरूनच आपल्याला मिळतं. अशा पद्धतीची ही आमचा नामस्मरणाचा हा अनुभव आहे. उद्या आपलं नामस्मरण चालू ठेवूयात. उद्या अजून एक नामस्मरणाच्या नवीन अनुभवासह तुमच्यासमोर येईन. तोवर सर्वांना जानकी जीवन स्मरण. जय जय राम, श्रीराम समर्थ. नाम घ्या बरं, नाम सोडू नका. नामात अखंड राहूयात आणि नामात अखंड राहून सात्विकतेकडे जाऊयात. बरं, सात्विक अनुभव घेऊयात. जानकी जीवन स्मरण. जय जय राम, श्रीराम समर्थ.